शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सातपूरच्या श्रमिक नगर परिसरात नराधम पुतण्याकडून काकूचा बलात्कार. नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागामध्ये काकू आणि पुतण्याच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथे गंगासागर नगर येथे एका पुतण्याने आपल्या काकीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास महिलेला मानसिक आजाराच्या गोळ्या देऊन अर्धवट झोपेत असताना पुतण्याने गोळ्यांच्या प्रभावाखाली त्याची काकू असताना तिचा गैरफायदा घेऊन झोपलेल्या अवस्थेत असलेल्या काचेच्या बेडरूममध्ये घेऊन जबरदस्तीने कपडे काढून काकूच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध केले व त्यानंतर घडलेल्या घटनेबाबत कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान हा नराधम पुतण्या एवढ्यावरच न थांबता दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी यांनी आपल्या काकीला फोन करत फोनवर अश्लील संभाषण करून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले नाहीत तर फिर्यादी यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान कुटुंबियांनी या नराधम पुतण्याच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे. सातपूर प्रतिनिधी राजेश मोरे.